सुरू करण्यापूर्वी बसलेल्या मंडळीने, बऱ्याच मंडळीने मला टीव्हीवर पाहिला असेल बरं. आदरणीय साहेबांना माहिती आहे, साहेबांनी मी म्हणजे रात्रीच्या 1:30 वाजता भेटलो होतो. माझ्याकडे फोर व्हीलर गाडी नव्हती दादा, मोटरसायकलवरती. कुठे माहिती आहे का? संगमनेर, सिन्नर. संगमनेरला खूप मोठा बंगला आहे डॉक्टर साहेबांचा. मला म्हटले महाराज एवढ्या थंडीमध्ये काकडून चाललात बरं का महाराज, हां जाऊन दे ना आता, आळंदीला कुठं जाता, करा आराम आमच्या बंगल्यावरती. मला अचानक तिथं भेटल्यानंतर, आमच्या पवार साहेबांच्या घरी भेटल्यानंतर पाहिलं डॉक्टर साहेब, अरे बापरे म्हणलो, एकदा टाळी वाजव त्यांच्याकरता. हा, बऱ्याच लोकांनी मला टीव्हीवर पाहिलं असतं. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मनमंदिरा गजर भक्तीचा, त्याचबरोबर देवाची द्वारी कीर्तनाची वारी, फक्त मराठी टीव्ही चॅनलला देखील माऊली मी कीर्तनं केलीत. मी त्या स्टेजवरती टीव्हीवरती ज्या सूचना दिल्या होत्या त्या आपल्या गावामध्ये देतो आहे का. सूचना क्रमांक 1, कीर्तनामध्ये बसत असताना सरळ बसा, असं ताट बसा आणि नीट बसा. तुम्ही म्हणता शिंदे महाराज आम्ही कीर्तनामध्ये सरळ ताट आणि नीट का बसावं? कारण प्रत्येक गोष्टीला लोक पुरावा मागतात, आन्सर उत्तर मागतात. सांगू का,
ज्या मातीमध्ये आपण बसलोय ना, ही सामान्य माती नाही आहे. शूरांच्या, वीरांच्या, क्रांतिकाराच्या रक्ताने पवित्र पावन झालेली महाराष्ट्राची माती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आपल्याला स्वराज्यामध्ये, धर्मवीर संभाजी महाराजांची शिकवण आहे स्वराज्यामध्ये. काय शिकवण आहे? हे बाबा, पोटाची खळगी भरली नाही तरी चालेल, पण पाठीचा कणा कसा असावा?
ताट असावा. म्हणून एक लाखातलं वाक्य बोलताय का,
अरे अंधाराच्या रात्रीला आबाळाची साथ आहे, अरे अंधाराच्या रात्रीला आबाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, हीच मर्द मावळ्यांची जात आहे.
नंतरची माझी सूचना असे, कीर्तनामध्ये बसत असताना कर्जबाजारी झाल्यासारखं नका बसू. लय हप्ते थकले गाडीचे, लय बँकेचे हप्ते थकले, सकाळी फोन आला बाबा कर्ज बिर्ज झालं ना, घाबरायचं नाही अण्णा, होऊन द्या कर्ज, ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. टेन्शन बिन्शन नाही घ्यायचं. लोक म्हणते ना आत्ता आधार देणारा महाराज भेटलाय बाबा आम्हाला, टेन्शन घ्यायचं नाही. येताना काय आणलं का आपण, जाताना काय नेणार आहे का, मधलं चंबू गबाळ आपलं नाहीच ना. टेन्शन बिन्शन नाही घ्यायचं, फ्रेश बसा. बघा ना आमचे पवार माऊली हसले किती गोड वाटलं बरं. असे गंभीर चेहरे नका करू बाबा, ते बटाट्यासारखे डोळे, मला भीती वाटते ना. हा हसला की माणूस सुंदर दिसतो. आमच्या अण्णा हसले किती गोड वाटलं बघा बरं.
एखादा माणूस दिसायला काळा असेल, सावळा असेल, विठ्ठलाचा कलर, पण हसला ना सुंदरच दिसतो साहेब. पण एखादा माणूस दिसायला लय गोरा गोमटा आहे, लय पांढरा फटक आहे, पण हसला नाही ना उग खौट शेंगदाणा. <laughs> ज्याला हसता येतं त्याला चार माणसात बसता येतं. पंढरपूरमध्ये, आळंदीमध्ये, पैठणमध्ये, त्र्यंबकेश्वरमध्ये किती गर्दी असली तर गर्दीत घुसता येतं. पाटे हो तुमच्या. आणि एक लक्षात ठेवा, जी माणसं मोकळ्या मनाने हसतात, असे गदा गदा हसतात ना, ती माणसं बिचारे आतून बाहेरून निर्मळ असतात साहेब. पण जी माणसं गालातले गालात हसतात, इकडं पहा माझ्याकडं, तुमच्याकडे पाहू का असं छान आहे समजायचं, प्युअर आतल्या गाठीचं आहे, बोलणार कमी पण कार्यक्रमच वाजवणार. एक म्हण आहे बघा महिला मंडळीकडं, खाली मुंडी आणि पाताळ धोंडी. लोक म्हणते त्यांच्या दिसण्याकडे जाऊ नका महाराज, गळ्यात माळे कपाळाला गांधे, पण कीर्तनाला गेले ना नवीनच चप्पल घेऊन येतात घरी, त्यांच्याकडे बघू नका, साधे सुधे नाही. नंतरची माझी शेवटची सूचना अशी आहे, तुम्हाला असं वाटलं महाराज सुंदर बोलले, महाराजांचं एखादं वाक्य हृदयस्पर्श झालं, शिवचरित्राला एखादं वाक्य आवडलं तर जोरात टाळ्यांचा कडकडाट करा. आता नाही, थांबा ना, तुम्हाला असं वाटलं. आणि ज्या ज्या वेळेस विठ्ठल विठ्ठल भजन होईल त्या त्या वेळेस हाताने टाळी वाजवा, मुखाने भजन करा. विठाला विठाला
विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री तुकाराम. विठ्ठल विठ्ठल
पण संत महात्म्याच्या साधूच्या जीवनाकडे दृष्टिक्षेप जर टाकला ना, साधूच्या जीवनामध्ये अवस्था दिसते आणि साहेब तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये व्यवस्था दिसते. विठाला विठाला. हो, संत महात्मे अवस्थेला प्राधान्य देतात आणि तुम्ही आम्ही व्यवस्थेला प्राधान्य देतो.
विठ्ठल
माझे बाबा वैराग्यमूर्ती रखमाजी महाराज नवले बाबा सांगायचे, शूरांच्या वीरांच्या क्रांतिकाराच्या हातामध्ये शस्त्र शोभते आणि साधू संतांच्या मुखामध्ये शास्त्र शोभते. विठाला विठाल.
विठ्ठल विठाला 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 विठाला
हो, आपलं जीवन जगत असताना आपण सगळे शेतकरी माणसं आहेत ना बाबा. आपण घरामध्ये गेलो, कपाटाच्या पुढे उभा राहिलो, आरशाच्या पुढे उभा राहिलो, काय दिसतं तिच्यात? बोला ना, काही नाराज आहे का तुम्ही? काय दिसतं आई? बरं, कीर्तन झाल्यावर आरशाच्या पुढे उभा राहा आणि असं पहा, बरं आहे का? छान आहे ना? काय पाहतो आरशात आपण? प्रतिबिंब. टाळी वाजव साहेबा करता एकदा. मला बोललेले माणसं आवडतात बरं का, असं बोलत जा. तुम्ही आरशाच्या पुढे उभा राहिल्यानंतर तुम्हाला तुमचं प्रतिबिंब, तुमची प्रतिमा दिसेल किंवा तुमचा चेहरा आरशात दिसेल. तसं ऐका, चार गोष्टी महत्वाच्या सांगतोय. एक, ह्या डोळ्याच्या समोर कर्म ठेवा. दोन, ह्या डोळ्याच्या समोर वर्म ठेवा. तीन, ह्या डोळ्याच्या समोर धर्म ठेवा. आणि चार, आपल्या अभंगात प्रवेश, या डोळ्याच्या समोर मरण आणि शेवटचा दिवस ठेवा. विठाला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
हो, एक, ह्या डोळ्याच्या समोर कर्म ठेवा. बसलेले मंडळी, कर्म असं करा की पुण्याचं कर्म करा. कर्म असं करा, कारण कर्माचा हिशोब घेतला जातो बाबा. हा, तुम्ही जसं कर्म कराल तसं ते भोगावं लागणार आहे. नाथ महाराज सुद्धा हरिपाठामध्ये म्हणतात,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
हे केले कर्म झाले त्याची भोगाले,
टाळी वाजवा.
केले कर्म झाले त्याची भोगाले,
ओ केले कर्म झाले तेची भोगाले, हा केले कर्म झाले तेची भोगाले.
हे केले कर्म झाले त्याचे भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले.
ए उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती हो, हरिमुखी गाता हर फली चिंता, हरिमुखी गाता हर फली चिंता.
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हर हरिमुखी गाता हरपले चिंता.
काय आवाज हो महाराज. एक वाक्य सांगू का, तुम्ही जाणकार आहात. काही माणसं गातात पोटा करता, काही माणसं गातात नोटा करता, काही माणसं गातात कोटा करता, पण हे उभा राहिलेले आमचे वारकरी गातात पंढरपूरच्या विठोबा करता, अंतकरणापासून गातात. त्यावेळेस सूर लागतो बरं का तो, नाही तर उगा येडं वाकडं <laughs> टांगाळ टिंगाळ, हा मग होतं बेसुरी, लोक होते बोर, मग यांना येतो जोर. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो. तुम्ही जसं कर्म कराल, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जसं कर्म कराल तसं भोगावं लागणार आहे. म्हणून ह्या डोळ्याच्या समोर कर्म ठेवा. रस्त्याने चालताना मुंगीवर पाय जर पडला ना, लक्षात ठेवा, याचा बदला आपल्याला भेटणार आहे. लक्षात ठेवा. कर्म करत असताना एवढं सूक्ष्म कर्म करा. तुम्ही ऐकणारे हुशार आहात म्हणून सांगतो. एका दिवशी थंडीच्या दिवसामध्ये धृतराष्ट्र भगवान श्रीकृष्णाकडे गेला. देवा, तुझ्या दारामध्ये न्याय नाही म्हणे, तुझ्या दारात न्याय नाही देवा. देव म्हणले, धृतराष्ट्रा काय झालं? बस बस थोडं बस, तुझ्या दारामध्ये न्याय नाही म्हणे. अरे देवा, भारताचा सम्राट मी, 100 मुलाचा बाप, पण देवा 100 लेकर माझे मरतात रे देवा. आणि ते 5 पांडव 5 डोके ते राहतात, ते विजय होतात. तुझ्या दारात न्याय नाही देवा, तू चुकीचं वागतोय. देव म्हटले, धृतराष्ट्रा थोडं शांत होय जरा, लय गरम होऊ नको, बस इथं बस. तुला सांगतो मी, तुझे 100 मुलं का मेलेत आणि तुझे दोन्ही डोळे आंधळे का आहेत, बस जरा बस. धृतराष्ट्र असा भगवान श्रीकृष्णाच्या समोर बसला आहे. ऐका सज्जना हो, भगवान श्रीकृष्णाने दिव्य दृष्टी प्राप्त केली, असा अलगद हात धृतराष्ट्राच्या डोक्यावरती ठेवला आहे आणि धृतराष्ट्राला पाठीमागच्या जन्मातलं ज्ञान झालं. हा धृतराष्ट्र अरण्यामध्ये जंगलामध्ये निघाला होता शिकारीच्या शोधार्थ, पण शिकार मिळाली नाही ह्या धृतराष्ट्राला. सकाळपासून शिकार पाहत होता अरण्यामध्ये जंगलामध्ये, शिकार मिळाली नाही.
शिकार न मिळण्याचा राग त्याच्या डोक्यामध्ये होता, टेन्शनमध्ये होता. सूर्यास्ताची वेळ, सूर्यनारायण मावळण्याची वेळ, आणि हा धृतराष्ट्र एका झाडावरती बसलाय. आणि झाडाहून खाली पाहिलं तो अशी भली मोठी गवताची गंज दिसली. गवताची गंज माहिती आहे ना तुम्हाला? हा, असं बोलत जा जरा. हा, ती गवताची गंज दिसली आणि पाहिली आणि खाली उतरला. पण गंमत अशी झाली, लक्ष देऊन कीर्तन ऐका, त्या गवताच्या गंजीच्या खाली एक सर्प आणि एक सर्पिन व्याली होती. त्या सर्पिणीने 100 पिला दिले होते आणि ते नाग नागिन, ते सर्प सर्पिन विहार करण्याकरता बाहेर निघून गेली. दादा, ती गवताची गंजी ना मोठी भली मोठी गवताची गंडी, याच्या डोक्यामध्ये राग होता, शिकार न मिळाल्याचा धृतराष्ट्राच्या. त्यावेळेस त्याला दोन्ही डोळे होते बरं माऊली. त्यांनी काय केलं माहितीये का? ती गवताची गंजीच पेटून दिली आणि लहान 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 100 पिले त्या सर्पिणीचे राख होऊन जाग्यावरती भस्म झाले. थोड्या वेळाने विहार करून सर्प आणि सर्पिण आले, ते नाग नागिन आले, पाहिलं ह्या गवताच्या गंजीच्या खाली माझे लहान लहान 100 पिलं होते, कुठं गेले? भस्म झालेली, राख झालेली पाहिली. त्या सर्पिणीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि डसा डसा ती सर्पिण रडत होती. काय अपराध केले माझ्या लहान लहान पिलाने? कोणी मारलं असेल, कोणी पेटली असेल ही गंज? डोळ्यामध्ये पाणी आलं आणि शाप दिला त्या सर्पिणीने की जो कोणी माझ्या पिलाला मारलं, ज्याने कोणी माझ्या पिलाला मारलं त्याला सुद्धा पुढच्या जन्मामध्ये 100 मुलं असतील, पण त्याही 100 मुलाला भस्म व्हावा लागेल. आता धृतराष्ट्राचे दोन्ही डोळे आंधळे का बरं का? ऐका बारकावे ऐका. त्या नाग नागिनीने, त्या सर्प सर्पिणीने काय केलं माहितीये का? आता पिलं मरून गेल्यानंतर जगायचं कोणा करता? एक मोठं झाड होतं, त्या झाडाला धाड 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 अशा धडका घेतल्या आणि स्वतःचे दोन्ही डोळे फोडून टाकले, रक्ताभंबाळ केले आणि शाप दिला, त्याला सुद्धा 100 मुलं असतील, माझ्या पिलाला मारणारा त्याला सुद्धा 100 मुलं असतील, पण त्याला दोन्ही डोळ्याने अंधत्व प्राप्त होईल. कर्मगती देवाच्या बापाला चुकली नाही बाबा हो, कर्म जरा जपून करा. उदाहरण क्रमांक 2, पितामह भीष्म, देवव्रत, अशा आख्यायिका बाबा.
भीष्माचार्य कोण आहे माहित आहेत का? 85 वर्षाचा बाप आणि 22 वर्षाचा भीष्माचार्य, पितामह भीष्माचार्य. जगाच्या इतिहासामध्ये एक साधू असा होऊन गेला, स्वतःच्या बापाचं लग्न लावून देणारा. तुम्ही पाहिलं का असं आतापर्यंत? पाहिलं कोणी? स्वतःच्या बापाचं लग्न लावून देणारा मुलगा पाहिला का? मुलाचे लग्न लावणारे बाप पाहिलेत आपण, पाहिलेत. पण 85 वर्षाचा आपला बाप प्रतिज्ञा 3 केल्या होत्या भीष्माचार्याने. ऐका जरा कान उंचावून. भीष्माचार्य म्हणतात, हस्तिनापुराच्या गादीवर जो कोणी बसेल आयुष्यभर मी त्याची चाकरी करेल, त्याचा सेवक म्हणून राहील. प्रतिज्ञा क्रमांक 2, बापासाठी निष्कलंक ब्रह्मचारी राहील. आणि प्रतिज्ञा क्रमांक 3, उभ्या आयुष्यामध्ये स्त्री जातीला स्पर्श सुद्धा करणार नाही, ही भीष्माचार्याची प्रतिज्ञा होती. तुम्हाला टाळी वाजवायचा कंटाळा आला. मी बीएमबीच्या देटापासून ओरडतोय, पुढचे टाळी वाजवते, विठ्ठल विठ्ठल, बोट फुटल बोट फुटल, हळू वाज संपत हळू वाज. अहो त्या टाळी वाजवला का साहेब GST आहे का टोल नाका हे का फास्टॅग लावलंय? मग टाळी वाजवायचा जोरा एकदा कडकडून वाजवा. आ आणि टाळी वाजवणं दादा हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. एक कबीरजी महाराजांचं वाक्य सांगतो, एकच सांगतो, फिट करून टाकतो.
जो बजाएगा कीर्तन में टाली, जो बजाएगा सत्संग में कथा में टाली, उसके मुंह से कभी ना निकलेगी गाली, म्हणून टाळी वाजवली पाहिजे.
काय सांगत होतो मी? कीर्तन. भीष्माचार्याची प्रतिज्ञा सांगत होतो. भीष्माचार्य देवाच्या समोर गेलेत आणि देवाला म्हणतात, देवा काय अपराध रे देवा माझे,
22 दिवस शरपंजरी पडावं लागलं मला, 113 बाण माझ्या अंगामध्ये खुपसलेत, 113 बाण,
आणि 22 दिवस मला त्या कुरुक्षेत्राच्या मैदानावर असं पडावं लागलं. शेवटच्या क्षणाला काय अपराध रे देवा माझे. देव म्हटले, ए ए ए भीष्मा बस जरा. देवाने दिव्य दृष्टी प्राप्त केली, डोक्यावरती हात ठेवला. हा भीष्माचार्य पाठीमागच्या जन्मामध्ये धनुष्य बाण घेऊन निघाला होता रस्त्याने जंगलामध्ये, पण त्याला एक सरडा दिसला. सरडा पाहिला आणि त्या सरड्याला धनुष्यबाण फेकून मारला.
तो सरडा
काही तास तळमळत होता, काही वेळ तळमळत होता. त्या सरड्याने शाप दिला, अरे मला धनुष्यबाण मारतोय का, तुझ्या सुद्धा अंगामध्ये धनुष्य बाण लागेल. म्हणून 113 बाण अंगामध्ये खुपसले आणि 22 दिवस शरपंजरी पडावं लागलं. बाबा कर्मगती एवढी भयानक वाईट आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ओ ज्ञानोबाराय वर्णन करतात,
कर्मे राम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोग मेला,
कर्मे रावण क्षय पावला आणि वियोग घडला.
सीतादेवी.
हा, इथं महिला मंडळीची संख्या भरपूर आहे म्हणून सांगतो ऐका. वियोग घडला सीतादेवी. जनकपुरीमध्ये सीताई साहेब बाल्कनीवरती उभा होत्या, वरती माडीवरती, आणि केस वाळत होत्या. तेवढ्यात एक पोपट विकणारा आला आणि त्याने आवाज दिला,
ऐका व ऐका गावकरी मंडळी, राघू मैनाची जोडी आहे.
त्या पिंजऱ्यामध्ये पोपट घेऊन,
सुंदर जोडी आहे, पोपट घ्या पोपट घ्या. ऐका व ऐका गावकरी मंडळी ऐका, राघू मैनाची जोडी आहे, सुंदर जोडी आहे, पोपट घ्या पोपट घ्या.
म्हणजे असा असा आरडत होता, असंच ना जमतं का मला? उद्या येतो पोपट विकायला इकडे.
सुंदर जोडी आहे, राघू मैनाची जोडी आहे.
सीताई साहेबांनी पाहिले कोणतरी मोठ्या मोठ्याने आरडतंय, राघू मैनाची जोडी आहे, सुंदर जोडी आहे. सीताई साहेब खाली आल्या, ए अरे ह्या पिंजऱ्यातला राघू लय सुंदर आहे रे, मला हा राघू दे. त्याने हात जोडले त्या पोपट विकणाऱ्याने, आई साहेब तुम्हाला जर घ्यायचं असेल ना राघू घ्या आणि मैनाही घ्या, दोन्ही जोडी घ्या, यांची ताटातूट करू नका. जनकराजाची कन्या महाराज सीताई साहेब नाही म्हणे, मला राघूच पाहिजे. डोळ्यामध्ये पाणी आलं त्या पोपट विकणाऱ्याच्या, नका ताटात तूट करू, नका ताटात तूट करू. पण ऐकलं नाही महाराज, राघू घेतला आणि सीताई साहेब आपल्या महली आल्या. ती पिंजऱ्यामधली मैना ढसा ढसा रडत होती. मैना म्हणत होती, अगं सीते काय केलंस ग सीते, मला माझ्या राघूपासून लांब करतेस सीते, ए सीते मला माझ्या पतीपासून लांब करतेस ना सीते. रडता रडता तिनं शाप दिला साहेब. ती मैना बोलली, अगं सीते
तुला सुद्धा तुझ्या पतीपासून 6 महिने लांब राहावं लागेल.
म्हणून 6 महिने सीताई साहेबाला अशोक वनामध्ये राहावं लागलं. वियोग घडला सीतादेवी. एक कर्म डोळ्याच्या समोर ठेवा. अरे बापरे, घड्याळ तर लयच पडायला लागली होय. विठाला विठाला विठाला
ए विठ्ठल.
हो हो. एक कर्म डोळ्याच्या समोर ठेवा, 2 वर्म डोळ्याच्या समोर ठेवा. आता वर्म म्हणजे काय का, हे 2 बोट आहेत ना माझे, हे 2 अक्षर आहेत.
एक जन्म आणि एक मृत्यू, हे दोन अक्षर आहेत. पण साहेब हे दोन्ही अक्षर गुंतागुंतीचे आहेत. न ला म जोडला तेव्हा जन्म शब्द तयार झाला, म ला आणि त ला खालून तोडला म्हणजे असं पायापासून मुरगाळला तेव्हा मृत्यू शब्द तयार झाला. पण ऐका ना, दोन्हीच्या मधला एक शब्द आहे, त्याचं नाव आहे ज ग न. माणसाचं जगणं सरळ असलं पाहिजे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, वर्म कळालं पाहिजे माणसाला. हे शरीर भगवान परमात्म्याने दिले आपल्याला, कशा करता दिले? दिले इंद्रिय, हातपाय, कान, डोळे, मुख, बोलाया वचन, हे शरीर दिले.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
तो या झाला फाट बाधिकेचा, बाधिकेचा, बाधिकेचा. देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
हे देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
भजना.